जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूनो, बुद्ध विटेवरी या चॅनलला तुम्ही लाईक करत जा, कमेंट्स देत जा, सबस्क्राईब करा. आणखी काय राहिले ते कसलं कुठलं बटन वगैरे दाबायचं आहे ते बटन दाबा. पण हा बुद्ध विटेवरीचा चॅनल जास्तीत जास्त प्रसारित आणि प्रचारित करावी अशी ही नम्र विनंती आहे. तद्वतच आपणा सर्व सर्व माझ्या बांधवांना मी एक विनंती करतो की बाबांनो, बुद्ध विटेवरी हे चालण्यासाठी, हे चॅनल एक चालण्यासाठी काही पैशाची किंवा आर्थिक परिस्थितीची एक गरज असते आणि म्हणून मी आपणाला एक विनंती करतो की आपण फोनपेद्वारे मला आर्थिक मदत करावी. माझा फोनपे क्रमांक आहे 8265075151, 8265075151. ह्या नंबरवर तुम्ही धम्मदान देऊन या चॅनलला एक संजीवनी द्यावी अशी माझी अपेक्षा आहे. तद्वतच या चॅनलला आपण लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, जास्तीत जास्त प्रचारित आणि प्रसारित कराल अशी अपेक्षा बाळगतो. कारण एवढी तरी तुमच्याकडून मला अपेक्षा बाळगावी असे वाटत असते. आणि म्हणून बंधूंनो, पुन्हा एकदा मी विनंती करतो की आपल्या बुद्धविटेवर या चॅनलला कृपया सर्व विधी स्थिती करा आणि आर्थिक मदत देखील करा, एवढी विनंती आहे. आणि माझा विषय मी सुरू करतो. पांडुरंग बुद्धाची अभंगवाणी, पांडुरंग बुद्धाची अभंगवाणी या मालिकेअंतर्गत वारकरी संप्रदायामध्ये जे अनेक संत होऊन गेले त्या संतांनी भगवान पांडुरंगाकडं बुद्धत्वाच्या नजरेतून पाहिलं किंवा पांडुरंगाला बुद्धत्व प्रदान केलं किंवा पांडुरंगाला बुद्धाचं दर्शन दिलं, पांडुरंगामध्ये बुद्धत्वाचं दर्शन घेतलं गेलं आणि त्याच्या पद्धतीची अभंग रचना ज्या ज्या मायबाप संतांनी केलेल्या आहेत तर ते अभंग आपल्या पुढे यावेत हा याच्या पाठीमागचा माझा उद्देश आहे. बऱ्याच मंडळींनी मला फोन करून सांगितलेलं आहे या उपक्रमाबद्दल की तुम्ही लिहून काढा, वहीत लिहून काढा, पुस्तक काढा. याच्यात काही मंडळींनी मला तुम्ही वह्या वह्या लिहून पाठवा, आमच्याकडे पाठवा, आम्ही त्याचं पुस्तकात रूपांतर करतो. अशाही पद्धतीची यवतमाळ, अमरावती या ठिकाणावरून, बुलढाणा या ठिकाणावरून मला फोन येत असतात. परंतु मी लिहून देतो ज्याला मागणी करायची असेल. पण एक एक आहे का हो वहीत लिहून द्यायला? इतक्या माणसाला वह्या लिहून पुरवठा करणं माझ्या अशक्य आहे. ज्या कुणाला भाग्यवंताला इथं या माझ्या गावामध्ये, कारण माझी एवढी आर्थिक परिस्थिती नाही कुठ्या गावाला हिंडायला फिरायला जायला इकडं तिकडं, म्हणून भाग्यवंतानं या माझ्या झोपडीमध्ये यावं, त्यांना सर्व प्रकारचं सहकार्य करावं. अशाच पद्धतीचं सहकार्य करण्याचं मी शब्द दिलेला आहे नवयान या PhD करणाऱ्या दिल्लीच्या प्राध्यापक प्रोफेसर या भगवंत भक्ताला. आणि सरांना सांगितलं मी, तुम्ही पंढरीच्या पांडुरंगावर PhD करताय, चोखोबावर PhD करताय आणि माझं सहाय्य मागितलं असाल, मागताय, तर मी तुम्हाला पूर्ण सहकार्य देण्यास तयार आहे. तेव्हा ते दिल्लीवरून ते प्रोफेसर प्राध्यापक मंडळी येणार आहेत आपल्या या चिच्चेच्या झाडाखाली, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. हां, असो, कारण एवढं बोलावं लागतंच आहे, वेळेचं बंधन आहे, आपलं मोबाईल चालत नाही व्यवस्थित, हेही तुम्हाला माहिती आहे. आजचा जो मी अभंग घेतलेला आहे तर तो श्री संत बोधले महाराजांचा, मानकोजी बोधले. मानकोजी बोधले हे यांचं मूळ घराणं जर पाहिलं आपण तर ते सासवडला आहे, सासवडचे. त्यांचं मूळ आडनाव हे जगताप आहे, बोधले नाही का. आणि मग मानकोजी बोधले यांच्या आईवडिलांचं नाव आहे भागोजी जगताप, आईचं नाव आहे पार्वती जगताप आणि त्यांच्या पत्नीचं नाव आहे ममता, मुलाचं नाव आहे यमाजी आणि सुनेचं नाव आहे भागीरथी. किती सुंदर नाव आहेत. तर असे हे मानकोजी बोधला म्हणजे पांडुरंगाचे थोर उपासक होते. यांचा जर कालावधी जर आपण पाहिला तर छत्रपती शिवाजी महाराज, पुन्हा जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, स्वामी समर्थ रामदास महाराज, मुद्दाम नाव घेतलं मी रामदास महाराज, काय ते काय वेगळं नाही आमच्यात, आमच्याच आहेत ते सुद्धा रामदास महाराज. हो, तर अशा ह्या मांदी आळीमध्ये संतांच्या माळी आंधेमध्ये एखादा हिरा चमकावा, तद्वतच बोधले महाराज, आमचे मानकोजी महाराज हे चमकदार असे हिरा आहेत. आणि म्हणून या महान संतांना फार मोठी अभंग रचना केली नसली तरी त्यांचे उपलब्ध असे 110 अभंग आहेत अभंग गाथेमध्ये. आणि त्या अभंग 110 अभंग गाथेमध्ये अभंग गाथा क्रमांक 18, लक्षात घ्या, गाथा क्रमांक 18. तर या 18व्या अभंगावर, 18 अभंग गाथा क्रमांक 18 या अभंगावर माझं सध्या बोलणं होईल. तद्वतच या बोधले महाराजांचे वंशज जे आज मितीला धामणगावला आहेत त्यापैकी गुरुवर्य डॉक्टर जयंत महाराज बोधले धामणगावकर, तद्वतच प्रकाश महाराज बोधले महाराज, प्रकाश महाराज बोधले म्हणजे हे त्यांचे नातलग आजही वारकरी संप्रदायाची सेवा मोठी झटून तटून करत असतात. बोधले बोधले महाराजांचं गाव म्हणजे तुमचे धामणगाव, त्यांचं मूळ गाव सासवड असलं तरी केवळ जीवन चरित्र चालवण्यासाठी त्यांच्या कुटुंबानं वाडवडिलांनी त्यांनी सासवड सोडलं आणि धामणगाव धरलं, बार्शीच्या खाल्लं. हां, अशी आख्यायिका सांगितली जाते की प्रत्यक्षात मानकोजी महाराजांना, श्री संत मानकोजी महाराजांना पांडुरंगानं दर्शन दिलेलं आहे. वास्तविक पाहता सर्वच संतांना पांडुरंगानं दर्शन दिलेलं आहे. कोणी त्याला कपोल कल्पित म्हणा, कोणी त्याला अंधश्रद्धा म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं ती म्हणा, पण ज्याची भावना आहे, ज्याची श्रद्धा आहे, त्याला श्रद्धेच्या पोटी त्याला जळी स्थळी काष्टी पाषाणी हा भगवंत दिसतो, पांडुरंग दिसतो. आणि म्हणून सकल संतांना आमच्या पांडुरंगानं दर्शन दिलेलं आहे. ही अशी जी एक एक कथा सांगितली जाते, मी दंतकथा म्हणत नाही, ही अशी प्रत्यक्षात घडलेली कथा सांगितली जाते. काही काही मा मा जे तुमचे सायकोलॉजिकल जे परीक्षक असतात ते म्हणतात की बाबा तुम्ही सतत चिंतन ज्याचे कराल ते तुमच्या नजरेसमोर दिसतं, पण प्रत्यक्षात तिथं काही नसतं. त्यांनी अमृत अनुभव वाचावा ज्ञानेश्वर माऊलीचा, हेही मी त्यांना सल्ला देतो अशा माणसांना, मंडळींना. तर असं तर या ठिकाणी मानकोजी महाराजांच्या अभंगामध्ये अभंग क्रमांक आहे 18 आणि त्या 18मध्ये बुद्धत्वाचं दर्शन मानकोजी महाराजांना झालेलं आहे. हाच या आजचा माझ्या विषय आहे, आजचा माझ्या बोलण्याचा विषय आहे. तर सुरू करण्यापूर्वी बघतो अजून किती वाजले ते. हां, वेळ आहे 2-3 मिनटं. पांडुरंगाला म्हणतात, काय म्हणतात मानकोजी महाराज? उठा उठा हो विठोबा धडकरी. अर्थ सांगत नाही, काय वेळ नसतो अर्थ सांगायला. काय अहो, एक एका अभंगाचा मी अर्थ 2-2 तास सांगू शकतो, पण काय करणार आहे, आपला मोबाईल खराब आहे, याला 10-5 10च्या मिनिटाच्या 15 मिनिटाच्या पुढे लॉकच होऊन जातोय आणि त्याला काय डॉक्टर व्यवस्थित सापडे नाही हे मोबाईल नीटनेटकं करायला सुद्धा. उठा उठा हो विठोबा झडकरी, चला बाहेरी. उठा पांडुरंगा, लवकर बाहेर या. का तर जडमूड पाषाण यांचा करा उद्धार.
हे जे वारकरी म्हणजे जड मूड म्हणजे खट नट जेवढे काही इथं आलेले आहेत, आपल्या दरबारामध्ये आलेले आहेत, आपल्या गाभाऱ्यामध्ये जाऊ आलेले आहेत, आपल्या चंद्रभागेच्या तीरी आलेले आहेत, तर हे सर्वजण कोणी असू द्या, ते खट असू द्या, ते नट असू द्या, ते जडमुख असू द्या, दगड असू द्या, पाषाण असू द्या, पण यांचा उद्धार करण्यासाठी पांडुरंगा तुम्ही आता या मंदिराच्या बाहेर या, झडकरी उठवून या, कृपा दृष्टीत्व पहावे. लवकर बाहेर या, चंद्रभागेच्या तीरावर पहा, त्या ठिकाणी माझा सकल संत जमा झालेला आहे, त्यांच्यावर तुमची कृपादृष्टी असावी. तसेच आम्हाला आपुले प्रेमसुख आम्हा भक्तांना द्यावे, आम्हा भक्तांना द्यावे. आणि मग तुम्ही प्रेमसुख दिल्यानंतर काय करावं पांडुरंगा? महत्त्वाची ओळ आहे, टेक the underline. तोडोनी भ्रांतीचे पडळ, कुठल्याही अभंगाचा शेवट करत असताना आपण तो तोडोनी भ्रांतीचे पडळ भैरवीनी करत असतो. तोडोनी भ्रांतीचे पडळ, पडळ म्हणजे तुमच्या डोळ्यावर आलेली झापडं, तुमच्या चक्षुदृष्टी म्हणजे आंतरचक्षुला आलेली झापडं, झालेलं काळोख, पडलेला पडदा, हां अनेक अर्थ घ्या तुम्ही. तोडून भ्रांतीचे, काय सांगितलंय? भ्रांतीचे, भ्रांतीचे म्हणजे तुमचा मग कष्ट असेल, षडरूपू तुम्हाला छळत असतील नाही का, मोह माया जे काही षडविकार आहेत ते तुम्हाला छळत असतील, त्याच्यामध्ये तुम्ही कुठेतरी गुंतला असेल, संसारामध्ये देखील कुठेतरी तुम्ही असं ठेवलेले असेल, तर ह्या सर्व प्रकारचं जे भ्रांतीचं पडळ आहे, पांडुरंग कोण आहे? कोण आहे पांडुरंग? कारण हे पडळ आहे, हे डोळ्यावर आलेलं एक पडदा आहे आमच्या डोळ्यावर आलेला. पांडुरंगाचं सत्यदर्शन आम्हाला घेऊ दिलं जात नव्हतं, किंबहुना घेण्यापासून वंचित ठेवलेलं जात होतं. म्हणून देवा पांडुरंगा हे तोडून भ्रांतीचे पडळ, हां पडळ म्हणजे पडदा ठरा. मग तुम्ही काय करावं तर आम्हाला शुद्ध बुद्ध करावे. तोडोनी भ्रांतीचे पडळ, शुद्ध बुद्ध करावे. काया काशी पूर्णवासी, काया काशी पूर्णवासी स्नान धांडावे. बोधला म्हणे देवा, बोधला म्हणे देवा, सकळ तीर्थी मी न्हालो, स्वामींच्या दर्शने जन्म पुनीत झालो, पुनीत झालो. तोडोनी भ्रांतीचे पडळ शुद्ध बुद्ध करावे, शुद्ध बुद्ध करावे, शुद्ध बुद्ध करावे. श्री संत मानकोजी महाराज की जय. श्री संत मानकोजी महाराज की जय. जय जय पांडुरंग हरी.